कर्तव्याध्यक्ष माननीय खासदार संजय काका पाटील साहेब, महाराष्ट्राचे मुलुख मैदानी तोप आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब, जत तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय विक्रमदादा सावंत साहेब, जत तालुक्याचे संघर्ष योद्धा म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो ते माजी आमदार माननीय विलासरावजी जगताप साहेब आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी. खरं तरी गेले कित्येक पिढ्यानपिढ्या आम्ही पाण्यासाठी वाट पाहत होतो. खरं तरी मला वाटतं बऱ्याच मान्यवरांना माहीत आहे आणि शेतकरी आमच्याकडे आम्ही हुलग्याशिवाय काही पिकवत नव्हतो, पण आता आम्ही द्राक्षे पाहायला लागलो, आम्ही डाळिंब पाहायला लागलो, कारण कृष्णामाई आमच्या अंगणात आली म्हणून आम्ही पाहतोय. आणि भविष्यातही आम्ही त्यापेक्षा वेगळ्या पद्धतीनं पीक पद्धतीत बदल करून आमचा शेतकरी उन्नती करेल. कारण हुलगं, मटकी, ज्वारी, बाजरी याशिवाय हे पीक जतकडून मिळायचं नाही. आणि आमच्या जतच्या पश्चिम भागामध्ये या विषयाची चर्चा व्हायची की जतकडे जर हुलगं मटकी, आजही आम्हाला ऐकायला भेटतं की हुलगं मटकी आणि जर मूग वगैरे कुठं मिळायचं तर ते जतला मिळतं, दुसरीकडे मिळत नाही. दुसरीकडे द्राक्षे, डाळिंब आणि इतर पिकं मिळतात. पण मी काका अभिमानानं सांगतो एक शेतकऱ्यांचा पुत्र म्हणून की येणाऱ्या काळामध्ये आम्ही हुलगं मटकीच नाही तर द्राक्षे, डाळिंब आणि याही पुढची पिकं घेऊन पीक पद्धतीत बदल करून आम्ही सुद्धा संपन्न बनू. या चेहऱ्यावरचा हसू कधी कमी होऊ देऊ नये. आणि येणाऱ्या काळामध्ये आमची फक्त एकच मागणी आहे शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून की हे पाणी आलं गेलं पण आम्हाला विस्तारित म्हैसाळ योजना ताकदीनं पूर्ण करून 2 वर्षामध्ये ते पाणी आमच्या बांधावरती आणण्याचं काम आपण सर्व मंडळींनी करावं, ही एकच माफक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वच मान्यवरांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.